नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज आपण तयार करूया उपासाला चालणारी रताळ्याची खीर व रताळ्यांचा शिरा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथे अर्धा किलो रताळे घेतले आहे. याला सर्वात पहिले स्वच्छ धुवून घेतले आहे. आता आपण एका कुकरच्या भांड्यामध्ये घालूया आणि त्यानंतर यामध्ये पाणी घालूया व याला कुकरमध्ये ठेवून एक सिट्टी होईपर्यंत शिजवून घेऊया. तुम्ही पाहू शकता रताळे छान शिजले आहे. आता आपण यांना काढून घेऊया व थंड होण्याकरता साईडला ठेवून घेऊया. रताळे छान थंड झालेले आहे. आता आपण यावरचं साल काढून घेऊया. त्यानंतर याला खिसणीच्या साहाय्याने व्यवस्थित खिसून घेऊया. सर्व रताळे छान खिसून झालेले आहे. आता आपण याची खीर तयार करूया. त्याकरता एक पॅन घेऊन त्यामध्ये साजूक तूप घालूया आणि तुपाला गरम होऊ देऊया. तूप गरम झाले आहे. आता आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालूया. मी इथे काजू व बदाम घेतले आहे. तुम्हाला ड्रायफ्रूट्स आवडत नसल्यास तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. ड्रायफ्रूट छान गोल्डन ब्राऊन झाले आहे. आता आपण त्यामध्ये खिसलेले रताळे घालूया आणि हे तुपावर दोन ते तीन मिनिटं परतून घेऊया. सर्व साहित्य तुपावर छान भाजून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये दूध घालूया. खीर करताना शक्यतोवर म्हशीचे दूध वापरावे. दूध घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये साखर घालूया आणि व्यवस्थित मिक्स करूया व खीरला थोडं उकळ येऊ देऊया. काही वेळानंतर तुम्ही पाहू शकता खीरला छान उकळ आली आहे आणि अशा प्रकारे रताळ्याची खीर तयार झाली आहे. वरून गार्निशिंग करता पिस्ता घालूया. अशा प्रकारे स्वादिष्ट रताळ्यांची खीर तयार झाली आहे. आता आपण रताळ्याचा शिरा तयार करूया. त्याकरता रताळे आपण पहिले शिजवून घेतलेले आहे. आता आपण त्यावरचे साल काढून घेऊया.
त्यानंतर याला खिसणीच्या साहाय्याने खिसून घेऊया. सर्व रताळे खिसून झालेले आहे. आता आपण याचा शिरा तयार करूया. त्याकरता एक पॅन घेऊन त्यामध्ये साजूक तूप घालूया व तुपाला गरम होऊ देऊया. तूप गरम झाले आहे. आता आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालूया. मी इथे काजू व बदाम घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. ड्रायफ्रूट छान गोल्डन ब्राऊन झालेले आहे. आता आपण त्यामध्ये खिसलेले रताळे घालूया आणि हे तुपावर तीन ते चार मिनिटं भाजून घेऊया. सर्व साहित्य छान तुपावर भाजून झालेले आहे. आता आपण त्यामध्ये साखर घालूया आणि ही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साखर व्यवस्थित मिक्स झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे रताळ्याचा शिरा तयार झाला आहे. येत्या महाशिवरात्रीला अशा प्रकारे रताळ्याचा शिरा व रताळ्याची खीर जरूर करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवा. रेसिपीला लागणाऱ्या साहित्यांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आजची ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि अशा अनेक रेसिपींसाठी Adhrit's mumma चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉनला जरूर दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाल्यावर सर्वात आधी तुम्हाला कळेल. धन्यवाद.